दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं येत्या दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाचं यंदा नववं वर्ष असून हुतात्मा स्मृती मंदिर येथे हा महोत्सव पार पडेल अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
संगीत महोत्सव यावर्षी दहा आणि अकरा फेब्रुवारी रोजी होतोय. हुतात्मा स्मृती मंदिर इथे असणार आहे आणि दोन्ही दिवशी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी हा कार्यक्रम सुरू होईल. संगीत महोत्सवाचं हे नववं वर्ष आहे आणि यावर्षीचा उद्घाटन म्हणजे आपण सुरुवात करतो आहोत अनुपम जोशी यांच्या सरोद वादनाने. नऊ वर्षामध्ये आपण सरोद पहिल्यांदाच घेतो आहोत आणि त्यामुळे ती एक त्याचं एक वेगळेपण असणार आहे. आपल्याकडे सचिन पटवर्धन इंदोरचे येऊन गेलेले आहेत, ते देखील सरोद वादक होते, पण त्यांना काही सरोद वाजवताना नखाच्या खाली तारा धरून वाजवावं लागतं आणि त्यामुळे त्यांना काही त्रास झाला, म्हणून मग त्यांनी एक वेगळं इन्स्ट्रुमेंट तयार केलं, स्पॅनिश वीणा, जे त्यांनी आपल्याकडे वाजवलं. सरोदचा कार्यक्रम हा पहिलाच होतो आहे.
यावेळी प्रिसिजन कॅमशॉफ्ट लिमिटेडचे चेअरमन यतीन शहा हेही उपस्थित होते. या संगीत महोत्सवाविषयी बोलताना यतीन शहा म्हणाले, रसिक श्रोत्यांनी वेळेपूर्वीच उपस्थित राहून जागतिक पातळीवरील या कलावंतांच्या स्वराविष्काराला आनंद घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुहासिनी शहा यांनी यावेळी केलं. या पत्रकार परिषदेला यतीन शहा, माधव देशपांडे, संदीप पिस्के आदींची उपस्थिती होती.